अहिल्यानगरमध्ये शिवशक्ती भीमशक्तीची धडाकेबाज एन्ट्री, राजकारणात भूकंप. अहिल्यानगरचा राजकीय स्फोट, शिवशक्ती भीमशक्ती एकत्र. शिवसेना रिपाई आघाडी, किरण काळेंची घोषणा, मनपा आम्हीच जिंकणार. शिवशक्ती भीमशक्ती आघाडीची जोरदार घोषणा, मनपा निवडणुकीत उलथापालथ. अहिल्यानगरमध्ये ठाकरे गटाची शिवसेना आणि रिपाई यांनी एकत्र येत शिवशक्ती भीमशक्ती आघाडीची दमदार घोषणा केली आहे. मनपा निवडणूक जिंकण्याचा ठाम विश्वास महानगर प्रमुख किरण काळे यांनी व्यक्त केला. किरण काळे म्हणाले, अहिल्यानगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आता शिवशक्तीसोबत भीमशक्ती आल्याने ताकद दुप्पट झाली आहे. मनपा निवडणूक आम्ही शतप्रतिशत जिंकणार. रिपाई शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के यांनी शिवसेनेला छोटा भाऊ म्हणून संबोधत सांगितले की आंबेडकरी समाज शिवसेनेसोबत ठामपणे उभा राहणार आहे. समाजाला न्याय देण्याची ताकद शिवसेनेकडेच आहे. यावेळी शिवसैनिक व भीमसैनिकांना संदेश देत किरण काळे यांनी सांगितले, शहरातील प्रत्येक भाग पिंजून काढा, घराघरात जा, शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार लोकांपर्यंत पोहोचवा. जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी यांनी सांगितले की शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग महाराष्ट्रात सर्वप्रथम बाळासाहेब ठाकरे यांनी केला होता. आता तोच प्रयोग अहिल्यानगरमध्ये पुन्हा होत आहे आणि पुढे ग्रामीण जिल्ह्यातही याचा विस्तार होणार आहे. यावेळी प्रमुख पदाधिकारी व मोठ्या प्रमाणात शिवसैनिक भीमसैनिक उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि Republican Party of India Gavai साहेब या दोन्ही पक्षांची बैठक पार पडली. या बैठकीला या ठिकाणी आमचे जिल्हा प्रमुख राजेंद्र भाऊ दळवी यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती होती. आता या ठिकाणी माझ्यावर माझ्या बाजूला माझे सहकारी मित्र आणि आंबेडकरी चळवळीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत ताकदीनं काम करणारे, निर्भीडपणे काम करणारे आणि जिथं अन्याय असेल त्या ठिकाणी त्याला वाचा फोडण्यासाठी कायम रस्त्यावरती उतरणारे, झगडणारे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत भाऊ म्हस्के या ठिकाणी आहेत. आज आम्ही एक अत्यंत महत्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे की या शहरामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्ती असं एकत्र येऊन आम्ही आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाण्याची घोषणा आज या ठिकाणी केलेली आहे. मला आज या ठिकाणी आठवण होत आहे की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हा प्रयोग त्या काळी केला होता आणि राज्यामध्ये एक मोठा झंझावात त्या ठिकाणी म्हणजे निळं वादळ आणि भगवं वादळ असं एकत्र करून संबंध महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आज अहिल्यानगर शहरामध्ये देखील अशाच पद्धतीनं हे जे वादळ आहे ते वादळ त्या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत पाहायला मिळेल. या शहरामध्ये स्वर्गीय अनिल भैया राठोड यांनी सातत्यानं सर्वसामान्य माणसाचं त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न उभी हयातभर केला. त्यांच्याच प्रयत्नातनं आणि आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या शहरामध्ये काम करतो. गवई साहेब हे सुद्धा राज्याचे नेते त्या ठिकाणी आमचे आहेत. येणारी महानगर जी पालिका जी आहे ती निश्चितपणे आम्ही शिवशक्ती आणि भीमशक्तीच्या माध्यमातून जिंकू असा मला ठाम विश्वास आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच Republican Party of India Gavai गट यांची जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष यांच्या मान्यतेनुसार आज आमची युती झालेली आहे. खरं तर शिवसेनेच्या रक्तामध्ये सुद्धा संघर्ष करणं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या सुद्धा रक्तामध्ये संघर्ष करणं हेच आहे. आम्ही शिवसेना व आरपीआयच्या माध्यमातून या नगर शहरामध्ये अन्यायाच्या विरोधात मोठा संघर्ष करणार आहोत. त्याच माध्यमातून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही सोबत निवडणूक लढवणार आहोत. एका जीवाने या नगर शहरामध्ये काम करणार आहोत आणि आमचा सर्वांचा विश्वास आहे, शिवसेना तसेच आरपीआय यांच्या संघर्षातून, यांच्या माध्यमातून नगर शहरामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक हे निवडून येणार आहेत. या पुढील काळामध्ये राजाभाऊंनी सांगितलं की ही युती नगर शहरापुरती मर्यादित.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.